हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, आवरलेलं आहे माझं आणि मी निघलेली आहे, पण आहे ना खूप
अनावर झालं आणि अश्रू आपोआप गळायला लागले. खूप रडायला आलं मला आज निघताना, कारण का माझी आई जी आहे ती आम्हाला सोडून 7 वर्ष झालेले आहे, गेलेली आहे. पण तिची उणीव किंवा तिची जागा कोणीच भरून काढू शकत नाही. आई म्हणजे सर्व काही असंच आहे. कारण का आपण कधी जायला निघालो आणि ती आपल्यासोबत स्टँडपर्यंत म्हणा किंवा कुठं आपण बसणार आहोत तिथपर्यंत आली नाही असं कधीच झालं नाही. आणि आज अचानक तिच्या फोटोकडं पाहून आहे ना मला गैईवरून आलं, म्हणजे मला अक्षरशः मी कोसळले आणि बसून घेतलं जाग्यावरती. मला काहीच सुचत नव्हतं. मी इतकी रडले निघायच्या वेळेस. म्हणजे बऱ्याच दिवसामधून मी तुम्हाला दिसते रडताना. खूप स्ट्रगलमध्ये आयुष्य काढलेलं आहे आणि अजूनही स्ट्रगल चालूच आहे. तर असं वाटतं की कुठेतरी आई हवी होती की आपलं सुखदुःख सांगण्यासाठी, आपल्यावर डोक्यावरती मायेचा हात ठेवण्यासाठी किंवा आपल्याला काही समजून सांगण्यासाठी, कुठं चूक आहे कुठं बरोबर आहे हे सांगायला आता कोणीच नाही. आपणच आपल्याला सावरायचं आहे आणि पुढे चालत राहायचं आहे. म्हणून आज आईची म्हणजेच बाईची खूप आठवण झाली मला.
सॉरी मैत्रिणींनो, मला तुम्ही कधी रडताना बघितलेलंच नसेल. आपण आज मला इतकं अनावर झालं ना की बस रे बस, म्हणजे खूप आठवण आली आज माझ्या आईची. आम्ही तिला बाई म्हणत होतो. आणि हे ना माझ्या बहिणीचं घर आहे. माझ्या बहिणीच्या घरात तिचा इथे फोटो तिने इकडे हॉलमध्येच लावलेला आहे. आता सध्या तिच्या घरात काम चालू आहे म्हणून तिने इथे टेबलवरती ठेवलेला आहे. तर ही आहे माझी आई. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिला खूप हाऊस होती, खूप हाऊस होती, पण तिच्या सगळ्या इच्छा अधुऱ्या राहिल्या. त्याच्यामुळे ना म्हणजे माझ्या मुलीच्या लग्नातसुद्धा ती स्टेजवर आली नव्हती फोटो घ्यायला, नाही तर तिला फोटो काढायचं प्रचंड वेळ, एकदम व्यवस्थित टापटीप राहणं. आणि तिने सांगितलं पण होतं, हे जे पातळ तिने अंगावरती घातलं आहे ना, जेव्हा ती होती ना तेव्हा तिने सांगितलं का हे पातळ मला म्हणजे माझं जेव्हा तुम्ही फोटो काढताना किंवा फोटो बॅनरला लावताना तेव्हा हे पातळ मला म्हणजे ह्याच्यावरतीच माझा फोटो लावा, मला खूप आवडतं म्हणे हा. तर ब्लॅक कलरचं हे पातळ आहे आणि खूप गोरी गोरी होती माझी आई. आणि शिवाय आहे ना ती अंगणवाडीला जॉबला पण होती माझ्या माहेरी निमोनला. तर तयारी केली आणि अचानक म्हटलं चला आता थोडंसं इथं बसून मग थोडं रिलॅक्स झाले. कधीच मी अशी रिलॅक्स नसतेच, कायम कामामध्ये मी गुंतलेली असते आणि मला खूप अनावर झालं म्हणून मी थोडंसं माझं कंट्रोल सुटलं आणि मी प्रचंड म्हणजे रडायलाच लागले. तर सॉरी सगळ्यांना. आणि चला आता मी निघलेली आहे, तयारी वगैरे झाली. तर हे बघा इथे आहे ना दुकानदारांनी मला गिफ्ट दिलेलं आहे. मी आहे ना खूप माल भरला होता म्हणजे आता दिवाळीचा, तर मी तुम्हाला घरी गेल्यानंतर तो दाखवीलच. आणि बॅग पण भरली आहे, बाकीचं सगळं मी पार्सलमध्ये टाकलेलं आहे. तर चला आता प्रवासाला जाऊ. पाऊस चालू होता, नाहीतर मी निघून गेले असते. पाऊस चालू होता त्याच्यामुळे तयारी करून पण मी इथे अर्धा पाऊण तास बसले तिच्याजवळ. आता ती काही बोलत नाही काही नाही, पण बसले. तर चला आता निघूया आपल्या आपल्या प्रवासाला आणि जाऊ. चला.
तर निघताना बाईचं दर्शन घेतलं आणि प्रवासाला निघाली आहे. तर सगळ्यांनी म्हणजे आई जोपर्यंत आपली जिवंत आहे ना तोपर्यंत तिची काळजी घ्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं वैयक्तिक. तुमचं काय मत आहे याच्यावरती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आता निघलेली आहे, पुढचा व्हिडिओ बघतच राहायचा आहे. आणि पावसामुळे ना गाड्यांना खूप सारी गर्दी, तर मग मला थोडंसं लेट झालेलं होतं, गाड्या पण लेट होत्या. तर मी घरी आले आणि त्याच्यानंतर आहे ना बाहेर थोडासा कल्ला दणका झालेला होता. आमच्या इथे आहे ना दिवसाढवळ्या चोरी झालेली आहे. त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल का नेमकी एवढ्या दिवसा म्हणजे 5 वाजता संध्याकाळच्या चोरी कशी काय होऊ शकते, तर ते मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये, मला वेळ भेटेल तर. मी आले लगेच पार्सलवाल्याचा फोन आला. आता चोरीच्या पिरियडमध्येच पार्सलवाल्याचे पण फोन येत होते. तर हे बघा पार्सल आपल्याला आलेलं आहे आणि त्याचं ओपनिंग केलं लगेचच आणि सगळा माल जो आहे तो इथे म्हटलं चला तुम्हालाही थोडीशी मालाची झलक दाखवू. तर याच्यामध्ये खूप साऱ्या साड्या आणलेल्या आहेत. नारायणपेठ तुम्हाला सांगते, बाटिकच्या साड्या, designer blouse, plain sari, white sari शिफॉनची, त्याच्यावरती क्रश शिफॉन आणि शिमरसुद्धा आहे आणि डिझायनर ब्लाऊजसुद्धा आहे. प्लस टिकली वर्कच्या साड्या आहे, स्टोन वर्कच्या साड्या आहेत. तर ह्यावेळेस कसं आता दसरा दिवाळी आलेली आहे, तर म्हटलं थोडासा जास्त स्टॉक आणू, त्याच्यामुळे हा आणलेला आहे. ब्लाऊजचे पीस आणलेले आहेत, ऑर्गेन्झा साड्या आणलेल्या आहेत. तरीसुद्धा काही काही ज्या साड्या आहेत ना बिल खूप वरती जायला लागलं होतं म्हणून मग मी त्या कमी केलेल्या आहे. परत जाणार आहे, माझ्या भाचीला पण माल भरायचा आहे, तर तेव्हा पण मी तुम्हाला शेअर करीलच मला जर का काही घ्यायचा योग आला तर. त्याच्यानंतर कॅटलॉग पण आणलेला आहे, तो थोडासा कॉस्टली आहे पण साडी म्हणाल ना तर खूपच भारी साडी आहे ती. मी तुम्हाला दाखवेल त्या साड्या पुढे. आणि आहे ना काय होतं, तुम्हाला ऑनलाईन दाखवायच्या अगोदरच इकडे ऑफलाईन साड्या ज्या आहेत त्या सगळ्या सेल होऊन जातात आणि ऑनलाईन करायचं म्हटलं ना तर खूप क्वांटिटी पाहिजे तेव्हा ते ऑनलाईन चालू करता येतं. माझा विचार आहे पुढे चालून ऑनलाईन करायचा, तर तुम्हाला जर का माझ्याकडून ऑनलाईन साड्या घ्यायच्या असतील तर मला नक्की मेसेज करा, म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मग मी तुमच्यासाठी साड्या ज्या आहे ते आणत जाईल ऑनलाईनसुद्धा. तर माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्याच जणी माझ्याकडे घेतात साड्या, ज्यांना ज्यांना माहीत आहेत त्या, म्हणजे ज्या आमच्या शहराच्या बाहेर आहेत त्यांचं सांगते मी. इथल्या तर घेतातच. आणि असं झालेलं आहे की आता प्रत्येकजणीच हा व्यवसाय करत आहे, पण आपला व्यवसाय जो आहे तो ऑफलाईन म्हणजे आहे बऱ्याच दिवसापासून आणि तो पण म्हणजे कमीत कमी 20 ते 22 वर्ष झालेले आहेत तेव्हापासून आहे. तर ब्लाऊज शिवणे, नऊवारी साड्या, वन पीस शिवणे, ड्रेस शिवणे आणि प्लस साडी, ज्वेलरी हे सगळं आपल्याकडे सेलिंगसाठी असतं. तर ब्लाऊजचे पीस पण आणलेले आहेत मी, प्लस अस्तर, फॉल अस्तरचे तागेसुद्धा आणलेले आहे. चला तर माल कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवायचा आहे. आणि साड्या जर का आवडल्या असतील किंवा आवडत असेल तर ते पण सांगा मला, म्हणजे तुम्हाला मी ह्या साड्या ज्या आहेत त्या ऑनलाईनसुद्धा दाखवील. तर खूप साऱ्या स्टॉक आणि खूप साऱ्या साड्या ऑफलाईनसुद्धा गेलेल्या आहेत. आणि माझी आई आणि मी आज खूपच इमोशनल झाले, त्याच्याबद्दल परत एकदा सॉरी. मी कधीच कॅमेऱ्यासमोर रडत नाही आणि कधीच माझं दुःख मी कोणाला जास्त करून व्यक्त करत नाही. जे सुखाचे आनंदाचे क्षण आहेत तेच मी तुम्हाला दाखवत असते, पण ह्या हसऱ्या आनंदी चेहऱ्यामागं दुःख पण असतं. त्याच्यामुळे आज आहे ना कंट्रोल सुटला आणि मी थोडीशी इमोशनल झाले. तर कसा वाटलेला आहे आजचा व्हिडिओ, साड्या कशा आहेत, सगळं कमेंट करून सांगायचं आहे. भेटणार आहोत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय, गुड नाईट सगळ्यांना.